आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. ईर्षेच्या राजकारणापेक्षा विकास कामांना प्राधान्य द्या, आमदार शशिकला जोल्ले यांचे विरोधकांना टोला. बोरगाव येथे अमृत 2 जलजीवन मिशन या पाणी योजनेचा शुभारंभ. राज्यात काँग्रेस सरकार सत्तेवर आल्यापासून निपाणी मतदारसंघात सध्या ईर्षेचं राजकारण सुरू आहे. आपण नेहमी विकास कामांवर भर दिला आहे. बोरगाव येथील शाश्वत पाणी योजनेसाठी अण्णासाहेब जोल्ले खासदार असताना मी व ते स्वतः जाऊन 2021 साली दिल्ली येथे पत्रव्यवहार केले. अमृत 2 योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आमच्या प्रयत्नाने मंजूर झाली, पण विरोधक याचं श्रेयवाद घेऊन घाई गडबडीत उद्घाटन केलं. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक शासकीय कार्यक्रमाला आमदार हे अध्यक्ष असतात. शासनाकडून निधी आणण्यासाठी सुमारे 1.5 ते 2 वर्ष लागतात. खासदार निवडून आल्यानंतर केवळ 7 महिन्यात निधी मंजूर झाला असं सांगून लोकांची दिशाभूल करण्यात येत आहे. दिशाभूल करण्यापेक्षा विरोधकांनी विकास कामावर अधिक भर द्यावा असा टोला आमदार शशिकला जोल्ले यांनी विरोधकांना दिला. बोरगाव येथे कर्नाटक शासनाच्या वतीनं 18 कोटी 98 लाख अनुदानातून मंजूर झालेल्या अमृत 2 या पाणी योजनेचा शुभारंभ आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. निपाणी शहराबरोबरच आपण बोरगावच्या सार्वजनिक विकासासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला. रस्ते, गटारी, पथदिवे हे मूलभूत सुविधा पुरवण्याबरोबरच सामाजिक कामांना देखील प्राधान्य दिलं आहे. बोरगाव सर्कल रुंदीकरण, बोरगाव आयको रस्ता, 24 तास वीज, बोरगाव 5 मैल रस्ता, नगरोद्यान योजनेतून 5 कोटी, मुस्लिम समाजासाठी शादी महल, कब्रस्तानसाठी दर्ग्यासाठी निधी, तसेच सर्व धर्मियांसाठी निधी उपलब्ध करून कोणत्याही समाजावर अन्याय न होता आपण कार्य केलं आहे. या योजनेच्या उद्घाटनासाठी आपण दुपारी 3ची वेळ दिली होती. यासाठी आपण सर्वांनाच आमंत्रित केलं असं अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. मात्र विरोधकांनी सकाळी उद्घाटन ठेवून लोकांची दिशाभूल केली. विकासासाठी एकाच व्यासपीठावर येण्यासाठी मला कोणतीही अडचण नाही. 18 कोटी 98 लाख निधी उपलब्ध करण्यासाठी मी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केंद्र व राज्य शासनाकडून विशेष प्रयत्न केले आहे. या योजनेतून बोरगाववासियांना यापुढे 24 तास शुद्ध पाणी मिळणार आहे. तसेच या ठिकाणी इंटॅक्ट वेल, शुद्ध पाणी घटक, जॅकवेल ठिकाणी पंप हाऊस, 1600 जणांना नळ कनेक्शन, ऑनलाईन ऑपरेटिंग सिस्टीम यासह विविध योजना आहेत. बोरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. पुढील काळातही आपण यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असून सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झालं असल्याचं शेवटी आमदार शशिकला जोल्ले यांनी सांगितलं.
यावेळी भाजप नेते व नगरसेवक शरद जंगटे, सुनील पाटील, बाबासाहेब चौगुले, फिरोज अपराज, नारायण आडेकर, शिशिर सातपुते यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमास हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील, जयकुमार खोत, श्रीकांत बन्ने, जव्हार संचालक शीतल अमन्नावर, मुख्याधिकारी स्वानंद तोडकर, जितू पाटील, अमित माळी, अजित तेरताळे, प्रकाश पाटील, रमेश पाटील, शिवाजी भोरे, विष्णू तोडकर, जिन्नू अमन्नावर, शिशू एदमाळे, इलाई कापसे, बबन रेंदाळे, राणी बेवनकट्टी, सर्जेराव धनवडे यांच्यासह भाजप कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
सुरुवात केलं. त्यावेळेला अण्णा जेव्हा खासदार होते त्यांना सांगितलं, मी स्वतः अण्णासाहेबांच्या बरोबर जलमंत्रालयाला दिल्लीला गेलो, त्यांच्या मिनिस्टर संग बसलो, तिथं आम्ही काम करून घेतलं. जसं सुनील अण्णांनी सांगितलं ना, एक काम करायला पाहिजे झालं तर 2 दिवसात कधी होत नाही, 6 महिन्यात कधी होत नाही सरकारची कामं. आणि ते तर इथं राज्य सरकारकडून केंद्र सरकारला जाऊन केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारला येऊन बोरगावला यायला पाहिजे, मग 6 महिन्यात होतंय? हां, 2021ला आपण फॉलोअप सुरुवात केलं, पत्रव्यवहार सुरू केला. अण्णासाहेब जोल्लेजी खूप मला त्यावेळेला मदत केले मंत्रींना भेटायला वगैरे, आणि ते सगळं होऊन मंजूर होऊन इथं येऊ तोपर्यंत आम्हाला इथं निवडणुका लागल्या आमदारकीच्या. हे सगळं तुम्हाला लक्षात येऊ दे म्हणून सांगा लागलोय. आमदारकीच्या निवडणुका म्हणायचं आधी सगळं होऊन आलेलं लोक केली काय आताचं केलं आहे ना, मग ते सगळं आता सगळं होऊन आलेलं सही करून मंजूर पत्र पाठवलं. आणि त्यावेळेला मी मानतो ह्याच्यामध्ये 50% केंद्र सरकारचं अनुदान आहे, 50% आमचं राज्य सरकारचं अनुदान आहे. त्यावेळेला 21ला मी पत्रव्यवहार केलो, अण्णांनी तिथं पाठपुरवठा करून ते सगळं प्रपोजल फायनल करून इथंपर्यंत आणून दिले. आणि त्याच्यानंतर हे उद्घाटन करायचं बाकी होतं. मला आपले अधिकारी अनेक दिवसापासून हे सगळं क्लिअर झाल्यानंतर म्हटलं, वहिनी एक तारीख द्या, तारीख द्या. अधिकाऱ्यांचं चूक आहे काय? कारण मतदारसंघामध्ये आमदार आम्ही इथं उतरलो, इथं उतरतोपर्यंत सांगितलं कोणतरी येऊन उद्घाटन करून गेलं. मी प्रश्न विचारतो, होय तुम्ही पण या, आम्ही नको म्हणत नाही है ना, खासदार पण येऊ देत, आता त्यांनी खासदार आहेत येऊ देत, आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या पट्टण पंचायतीतले सर्व नगरसेवक या म्हणून सांगितलं, तर मी तोडकरला सांगितलं होतं सगळ्यांना फोन कर, माझा तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, खासदारांना पण कर आणि पट्टण पंचायतीच्या सगळ्या मेंबरना कर, अध्यक्षला कर, उपाध्यक्षला कर, आणि मी येतो, कारण मी ह्या निपाणी मतदारसंघाची लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे, मला त्यांना सगळ्यांना घेऊन मी करायला तयार आहे, माझं कुठलंही तिळा एवढं शंका नाही आहे. मी दिलेला टाइम 3 आहे आणि 3ला मी यायच्या आधी खासदार येतात, पट्टण पंचायतीवाले येतात आणि अधिकारी सांगतात मॅडम या लागलेत, 5 मिनिटं थांबा, तर नाही म्हणून गडबडीत उद्घाटन करून भाषण करून गेलं का भीता म्हणतो मी, या ना माझ्याबरोबर, मी टाइम दिलोय त्याबरोबर तुम्ही कुठल्याही टाइमला तुम्ही कुठलंही उद्घाटन सांगा, मी यायला तयार आहे, कारण माझा मतदारसंघ आहे, मी माझ्या मतदारसंघात मी अध्यक्ष असतोय. तुम्ही कुठलाही कार्यक्रम करा, तुम्ही केंद्रातून निधी आणा, राज्यातून निधी आणा, तुम्ही कार्यक्रम करा, अध्यक्ष म्हणून मला बोलवा, मी यायला तयार आहे. मी सांगितलेल्या टायमाला तुम्ही का येत नाही? मी यायच्या आधी तुम्ही करून जाता म्हटल्यावर हे काय आहे परिस्थिती लोक समजून घेतात, मला सांगायचं गरज नाही आहे. ऑटोमॅटिक लोक समजून घेतात, त्याच्यात काही मला गरज नाही आहे. ज्या वेळेला इथं सरकार आल्यापासून कसं दादागिरी करतात म्हणायचं, मला येरनाळच्या कार्यक्रमामध्ये माझं ग्रामपंचायतीचं इमारत उद्घाटन होतं, मी तारीख दिलोय, आमचे कार्यकर्ते तिथं अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सगळेजण मिळून पूजा घालायला लागल्या. त्या वेळेला पण असंच पूजा घालणाऱ्यांना लवकर लवकर पोलीस येऊन घालून त्या लोकांना वडून टाकलं. आणि ते आम्ही उद्घाटन करत असताना त्या पूजा घातलेल्या रूमला सील केलं, कारण कोणतरी सांगितलं म्हणून इथं अधिकारी करायला लागलं. तर मी अधिकाऱ्यांना एक विनंती करतोय, कोणी सांगतील कोणी तुमच्याकडनं करून घेतील त्यांनी तुमच्या ह्याच्यामध्ये गावात नाहीत, परंतु सस्पेंड व्हायचं असेल तर अधिकारी होतात, कशात पण पाप नाही त्यांचा. परंतु मी म्हटलं त्याला, मी 3ला सांगितलंय, तू 2ला ओपनिंग केलास, मी उद्या तुझ्यावरती ऍक्शन घेणार. आम्ही ऍक्शन घेणार अधिकाऱ्यांच्या वरती, परंतु अधिकारी गावतात असं पेचीमध्ये अधिकाऱ्यांना आणू नका म्हणून मी काँग्रेसवाल्यांना विनंती करून सांगतोय. कारण काम करा, हेल्दी कॉम्पिटिशन करा, कामाबद्दल बोला, काम ईर्ष्येनं करूया, परंतु त्या ईर्ष्यामध्ये असं लोकांना दिशाभूल करू नका आणि अधिकाऱ्यांना पेचामध्ये घालू नका. म्हणून मी विनंती करतोय, तुम्ही कुठेही बोलवा, मी यायला तयार आहे. कुठल्याही कार्यक्रम उद्घाटनला बोलवा, मी आलो नाही तर मला सांगा, कारण माझा मतदारसंघ आहे, माझी जनता आहे. तुम्ही पण कामं करा, मी पण कामं करतो, परंतु त्याच्यामध्ये श्रेयवाद नको. जे खरं आहे ते बोलायला शिका आणि कुठलंही काम मिळून मिसळून करा. हाय ना, आज मी तारीख दिलाय म्हटल्यावर 3ला यायला पाहिजे होतं. 3ला तुम्ही आला असता तर काय आम्ही काय स्टेजवरनं हकललं असतं? आम्हाला कुठलंही काही प्रॉब्लेम नाही आहे, कोण आलं तरी देखील. परंतु असं करणं आणि लोकांना दिशाभूल केला तर लोक तुम्हाला करेक्ट उत्तर देतात. म्हणून आपल्याकडं आज 2 वेळेला उद्घाटन झालं आणि त्याच्यामध्ये पत्रकारांना पण उद्या पेपर बघणार आम्ही, कुणाचा मोठा घालता कुणाचा लहान घालता, हे पण मी लक्ष देणार. आता आजपर्यंत तुम्हाला बघितलं नाही, बोलला नाही, परंतु आज मात्र नक्की मी पण ते बघणार, कुणाचं मोठं येतंय, कुणाचं लहान येतंय, कुणाचं कुठल्या कोपऱ्याला येतंय, कुणाचं फर्स्ट पेजला येतंय का लास्ट पेजला येतंय. आणि नक्की उद्या तुम्हाला फोन येणार माझा, हे एवढं लक्षात ठेवा. कारण असं करू नये, कारण पत्रकार हे फार महत्वाचं आहे. 4 पिल्लर म्हणतो आम्ही, आम्ही जन लोकप्रतिनिधी, कोर्ट आणि हे पत्रकार, 4 पिल्लर जे म्हणतो ना, आणि काम करणारे आमचे जे काही अधिकारी असतात, हे चौघं मिळून आमचं राज्यामध्ये विधानसभाचं आणि राजकीय चालत असते.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.